एकाने तिघांवर चाकू हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना 25 रोजी रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान घडली. ही घटना डांगरी येथील घडली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमळनेर तालुक्यातील डांगरी येथील प्रकाश उत्तमराव शिसोदे आणि राजेंद्र भीमराव शिसोदे हे त्यांच्या अंगणात खाट टाकून रात्री गप्पा मारत असताना गल्लीतील नाना रामभाऊ शिसोदे हा 2-3 वेळा त्यांच्याजवळून चक्कर मारून गेला. त्यानंतर रात्री 9:30च्या दरम्यान नाना पुन्हा आला आणि त्याने राजेंद्र सिसोदे यांच्या मागून येऊन त्यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि अचानक हातातील चाकूने राजेंद्रच्या पोटावर, हातावर चाकूने वार करू लागला. त्याला आवरण्यासाठी प्रकाश सिसोदे पुढे आले असता नानाने त्याच्याही पाठीवर वार केला, तर प्रकाश यांचा मुलगा सारंग सिसोदे याच्याही पोटावर वार करून गंभीर जखमी केले. तुम्हाला आज जिवंत ठेवत नाही म्हणून तो तिथून पळून गेला. तिघेजण जखमी झाल्याने तेथे जमलेले अशोक चोतमल, प्रशांत निळकंठ चोतमल, शशिकांत चोतमल इतरांनी त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. सारंग आणि राजेंद्र गंभीर जखमी झाल्याने त्यांना नर्मदा मेडिकल फाउंडेशनमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे, तर प्रकाश सिसोदे याच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. प्रकाश सिसोदे यांच्या जबाबावरून मारवड पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार नाईक, सुनील आगोने, सुनील तेली, धनंजय देसले यांनी पहाटे 4:30 वाजता जाऊन डांगरी येथून आरोपी नाना याला अटक केली. आरोपीला अमळनेर न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायमूर्ती स्वाती जोंधळे यांनी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. जनजागर मराठीसाठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.